कहो दिल से ओमराजे फिर से आए. उपस्थित आपले खासदार आणि उमेदवार सन्माननीय ओमराजे निंबाळकर, कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या भगिनी, दोन दिवसाच्या निरोपावर आपापल्या खर्चानं आपापली वाहनं घेऊन या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे माझे ज्येष्ठ तरुण सहकारी मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो, ओमराजेंचंच भाषण एवढं मस्त झालं की मनातलं माणूस बोललं तर पुढच्याच्या हृदयापर्यंत पोचतं. ओमराजे, तुम्ही मनातनं बोलता, फोनबद्दल तुमच्यावर बोलता. कोण बोलतं? जे फोनच उचलत नाहीत ते तुमच्याबद्दल. अरे जो जनसेवक आहे त्याचा फोन चोवीस तास चालू असलाच पाहिजे. अनेकांचा तुमचं उदाहरण मी ऐक ऐकलं की तुमच्या फोनमुळं कोणाचा तरी जीव वाचला. मी सुद्धा ज्यावेळेस पासून हे डबडं आलं त्यावेळेस पासून ते कधीही माझं डबडं बंद नसतं. त्याचा अनुभव मला एक असा आला की लातूरला जाणारी बस आपल्या आरडा नाला जो आहे कुर्डवाडी बार्शी रोडवर त्याच्या खाली गेली आणि वाजले होते दोन, आणि दोन वाजता माझ्या फोनची रिंग वाजल्यावर मी उचलला तर माझा मित्र जयप्रकाश दगडे लातूरचे लोकमतचे संपादक, त्यांनी मला सांगितलं की असा असा ऍक्सिडेंट झाला आणि तिथल्या एकाचा फोन त्यांना आला आणि त्यांना बार्शी पोलीस स्टेशन किंवा कुर्डवाडी पोलीस स्टेशनचं फोन नंबर नाही, तर तू माझ्यासाठी एक कर. मी कुर्डवाडी पोलीस स्टेशनलाही फोन केला, बार्शी पोलीस स्टेशनला केला. त्यांनी वायरलेसवरनं सगळीकडं तो मेसेज पोचवला आणि वेळेवर मदत मिळाली. त्यामुळं अनेक जखमींचे प्राण वाचले. फोन हा आपल्याकडं गुड मॉर्निंग अँड गुड नाईटसाठी नसतो किंवा चॅटिंगसाठी सुद्धा नसतो. आपला फोन हा आलेल्या फोनला त्याची कारवाई करण्यासाठी असतो, तो उचलायचाच असतो, त्याची दखल घेऊन उलटा फोन करायचाच असतो. मी मिस कॉलला सुद्धा संध्याकाळी परत फोन करतो. ती मी विलासराव देशमुख साहेबाकडनं शिकलो. मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या ह्याच्यावर जर मिस कॉल पडलेला असायचा, कारण की मी मला कोणीतरी सांगितलं असायचं, मी मुद्दाम दोन मिस कॉल दिले. मला पहाटे सहाला फोन आला की सोपल काय अर्जंट काम आहे का? मी म्हणलं साहेब सहा वाजता? हो म्हणले, तुमचा फोन बघितला, उशीर झाला, पण मी काही महत्त्वाचं असेल म्हणून फोन केला. मी म्हणलं साहेब तुम्ही फोनला उत्तर देता काही बघण्यासाठी नाही. आता फोन चालू ठेवण्याचे सुद्धा तोटे आहेत, नाही असं नाही. काही काही जण रात्री अकरा बारा वेळ होईल तसे, आमच्या तालुक्यातलं नाही कोणी, पण बाहेरच्या शेजारच्या तालुक्यातनं अकरा वाजताच फोन आला, काय चाललंय साहेब? आवाजावरनं मी ओळखलं त्यांचं काय चाललंय. आता ज्याला बरं वाटेल तसंच बोलावं लागतं आपल्याला. मी म्हणलं तुमचं काय चाललंय ते माझं आधीच झालेलं, आता तुम्ही बंद करा. एकदम खुश झाला गडी, वार पठ्या म्हणलं. आता काय शेवटी आपण, मी वकील झालेलो नाही, आमचे माळी वकील होते सिनियर, ते म्हणले पक्षकाराला आवडेल, त्यांनी म्हणले चहा घ्यायचा वकील साहेब, चहा प्यायचा, सिगरेट वडा वकील साहेब वडायची. मी म्हणलं माळी आता एवढ्यावरच ना हा बाद झाला, म्हणलं पुढल्या वेळेस सिनियर झाल्यावर बघू म्हणले ते. ते हे आपलं काम आहे, तुम्ही प्रामाणिकपणे ते करता.
माझा अनुभव आता तुम्हीच सांगितलं, अनेक चिन्ह झाले की मी बळजबरीनं नव्हती घेतली, माझ्या गळ्यात पडली. मी काय धनुष्य बाण घेऊन खाली वर त्या काय कुठलं द्रौपदी स्वयंवराला नव्हतं गेलं. साहेबाबरोबर होतो पंच्याऐंशीला, मला उभारायला सांगितलं, उभारलो.